स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसं तसं स्थानिक राजकारणात देखील वेगवेगळे वळण पाहायला मिळत आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल यांच्यासह महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात अनेक घडामोडी सुरू झाल्या आहेत. पण आपण ज्या शहराची नावं घेतली त्या शहरांमध्ये राजकीय वातावरण जरा गरम दिसतंय. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा हातातून निसटल्यानंतर आणि विधानसभेच्या हे तोंडाशी आलेला घास खाली पडल्यानंतर MIMचे नेते तथा छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये लक्ष घातलेलं दिसतंय. त्याच अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरचं राजकारण आता पेटताना पाहायला मिळतंय आणि आरोप प्रत्यारोपांच्या या वनव्यात पालकमंत्री संजय शिरसाट हे राजकीयदृष्ट्या होरपळतात की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. पण संजय शिरसाट अर्थातच मुरब्बी राजकारणी आहेत. कोणता डाव कसा कधी टाकायचा याची जाणीव त्यांना आहे आणि त्यामुळे जलील यांना रोखण्यासाठी, त्यांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या खेळात अडकवण्यासाठी संजय शिरसाट हे नवे डाव टाकत आहेत. आता नेमके कोणते डाव आहेत आणि त्या डावाचा कसा प्रभाव होईल त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट हे गेल्या अनेक काही दिवसांपासून अडचणीत सापडत आहेत. त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून काही ना काही कारणांनी ते आरोपांच्या चौकटीत अडकलेत अशी चर्चा आहे. त्यांच्यावर सतत होत असलेल्या आरोपांच्या फैरी काही थांबता थांबत नाहीयेत. सगळं काही नीट सुरू असतानाच एका महिलेनं संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्यावर अनेक आरोप केले होते. अर्थात ते आरोप न्यूजवाल्यांनी सतत चालवलेही, पण या सगळ्यांमध्ये स्पष्ट वक्तेपणा, निर्भीड आमदार म्हणून संजय शिरसाट यांची ओळख होती. पण या आरोपांमुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र लोकांचा आता बदललाय असं वातावरण होतं. याच काळात विट्स हॉटेलच्या खरेदीसंदर्भात देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि तोच धागा पकडत विरोधकांनी संजय शिरसाट यांना धारेवर धरलं. साहजिकच छत्रपती संभाजीनगरमधले ठाकरे यांचे विश्वसनीय समजले जाणारे तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिरसाटांचा चांगलाच धारेवर धरलं होतं. हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही चालून आलेली संधी कोणत्याही परिस्थितीत हातातून न जाऊ देता माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी देखील त्यांच्यावर 3 ते 4 प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचे आरोप केले. त्यामुळे संजय शिरसाट अडचणीत आले होते. साधारणपणे प्रसारमाध्यमांना स्पष्ट निर्भीड प्रतिक्रिया देणारे शिरसाट आरोप झाल्यानंतर मात्र याच प्रसारमाध्यमांसमोर सांभाळून बोलत असल्याचं दिसून आलं. पण हा बदल कोणत्याही भीतीमुळे नसून सध्याच्या स्थितीचा विचार करून शिरसाटांनी टाकलेला एक डाव असल्याचं बोललं जातंय. आता पालकमंत्री शिरसाट हे Imtiaz Jaleel यांना शांत करण्यासाठी वेगवेगळे खेळ खेळत आहेत का हे समजून घेण्यासाठी काही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणजे Imtiaz Jaleel यांच्यावर साधासुद्धा नाही, ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल करून दलित समाज आपल्या मागे उभं करण्याचा प्रयत्न शिरसाट यांनी केलाय. म्हणजे झालं असं की माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी शिरसाट यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला होता. पण त्यावेळी वेगळंच घडलं होतं. म्हणजे आपलं मत मांडत असताना जलील यांनी असं म्हटलं होतं की संजय शिरसाट यांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून शेंद्रा MIDC भागात ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित जमीन बेकायदेशीररित्या आपल्या मुलाच्या कंपनीच्या नावावर करून घेतली.
सोबतच जालना रोडवरच्या मोक्याच्या जागी असणारा प्लॉट हा बाजारभावापेक्षा कमी भावात आपल्या मुलाच्या आणि पत्नीच्या नावावर केलाय. तर शहाजपूर MIDC भागातील विविध गटात आपल्या मुलांच्या नावावर 14 एकर गायरान जमीन करून घेतली, असे आरोप इम्तियाज जलील यांनी केले होते. पण हे सगळं सांगत असताना जलील यांनी एक शब्द वापरला आणि तो शब्द धरून संजय शिरसाट यांनी एक डाव फिरवला. म्हणजे इम्तियाज जलील यांनी आरोप करताना दलित या शब्दाऐवजी हरिजन या शब्दाचा वापर केला. आता या शब्दामुळे संजय शिरसाट यांच्या समर्थकांनी इम्तियाज जलील यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर शहरातल्या क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. इम्तियाज जलील यांच्यासाठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे संबंधित गुन्हा दाखल करणाऱ्या लोकांमध्ये एकेकाळी छत्रपती संभाजीनगरचे MIMचे नेते आणि इम्तियाज जलील यांचे निकटवर्ती समजले जाणारे अरुण बोर्डे सुद्धा उपस्थित होते. आता संजय शिरसाट यांनी त्यांच्या माध्यमातून जलील यांच्या हरिजन शब्दाला कोट करून त्यांना दलित विरोधी दाखवण्याचं काम केल्याची चर्चा आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये जो दलित समाज इम्तियाज जलील यांच्या पाठीमागे उभा होता त्यांच्या मनात अचानक संजय शिरसाट यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. आता ॲट्रॉसिटी सारखा राजकीय बॉम्ब टाकून जलील यांना कमकुवत शांत करण्याचा हा संजय शिरसाट यांचा हा एक डाव असू शकतो अशी चर्चा आहे. यातला दुसरा डाव असा की इम्तियाज जलील यांच्याबद्दल संभ्रम निर्माण करणं, म्हणजे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आरोप केल्यानंतर संजय शिरसाट यांनी त्यावर प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. मात्र प्रसारमाध्यमांनी संजय शिरसाट यांचा पिच्छा सोडला नाही. त्या दरम्यान संजय शिरसाट यांना जलील यांच्या आरोपांवर प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी इम्तियाज जलील हे कोणाच्या तरी सांगण्यावरून आपल्यावर आरोप करतायत अशी प्रतिक्रिया देऊन इम्तियाज जलील यांच्यावर संभ्रम निर्माण केला होता. त्यानंतर संजय शिरसाट यांनी 3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी संजय शिरसाट म्हणाले होते की सोडा हो, जलील यांच्या आरोपांचं काहीही होणार नाही. शिरसाट यांनी असं म्हणून जलील यांच्या आरोपांमधील एक प्रकारे हवाच काढून घेतली होती. म्हणजे दुर्लक्ष करून वार करायचा ही त्यांची एक खेळी असावी अशी चर्चा आहे. यातला तिसरा आणि महत्त्वाचा डाव म्हणजे ठाकरे गटाशी जुळवण्याचा प्रयत्न केला जातोय असं भासवणं. म्हणजे काल ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता. त्यावर संजय शिरसाटांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना आदित्य ठाकरे यांचा अनोख्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिरसाट असं म्हणाले की आदित्य ठाकरे यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा. पोराने चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. तर दुसऱ्या बाजूला त्यांनी उद्धव ठाकरेंवर सुद्धा प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की राज ठाकरेंनी बोलावलं तर घरी भेटायला जाईल, आम्ही राजकारणापलीकडे नातं जपतो असंही ते म्हणाले. आता या दोन विधानांच्या माध्यमातून संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये दुसरं वातावरण चर्चेत आणून करंट टॉपिक अलगद बाजूला टाकण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो. त्यानंतरचा पुढचा डाव म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना खुश करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे काही दिवसांपासून संजय शिरसाट हे निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाराज असल्याचं दिसत होतं.
पण 2 दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या नाराज नसल्यानं स्पष्ट करून आणि अजित पवार यांच्यासोबतचे मतभेद मिटवले असल्याचं स्पष्ट केलं. सोबतच बाजूला समाजभूषण पुरस्कार सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करून त्यांच्याशी सलोखा साधण्याचा प्रयत्न केला. भविष्यात आपल्यावर होणाऱ्या आरोपांमुळे मंत्रिपद धोक्यात आलंच तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याशी संबंध चांगले ठेवले तर त्याचा फायदा मिळू शकेल, किंवा मग हे दोघेही आपल्या बाजूने असेल की Imtiaz Jaleel यांच्या आरोपांवर काही लक्ष दिलं जाणार नाही, हा त्यामागचा डाव असू शकतो. आता आपण पाहिलेल्या या डावांपैकी Sanjay Shirsat यांचा कोणता डाव सगळ्यात जास्त प्रभावी काम करेल आणि या सगळ्याला Imtiaz Jaleel टॅकल करू शकतील का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.